मी पत्रकारितेची पदवी घेतली पण पत्रकारिता कधी केली नाही आणि लाची पदवी घेतली पण कोर्टात कधी केलं नाही त्यामुळं या विषयावर फार अधिकारवाणीने मला बोलता येणार नाही आता देशमुख साहेब तुम्ही पेन्शनचा प्रश्न मांडला पण मला एक सांगा हल्लीचे पत्रकार जे आहेत म्हणजे अगदी संपादकापासून ते तरी कायम सर्विसमध्ये आहेत का कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आता लेखी माध्यमं असो नाहीतर चॅनेल्स असो बऱ्याच ठिकाणी एक प्रकारची अस्थिरता ही पत्रकारांच्या जीवनामध्ये राहते कारण आजकालची जी चॅनेल्स आहेत त्यांचे मालक वेगळा विचार करतात संपादक वेगळा विचार करतात मालकांना रेव्हेन्यू पाहिजे असतो त्याच्यासाठी टी आर पी वाढवायचा असतो आणि त्याच्या माध्यमातून मग बऱ्याच ठिकाणावरून वेगळ्या वेगळ्या विनंत्या आपल्यापर्यंत त्या ठिकाणी येत असतात मी या निमित्तानं सांगतो की आता ग्रामीण भागामध्ये पत्रकारिता मोठ्या प्रमाणात झालेली आहे जे अदरवाईज घेऊ नका पण माझ्या मनामध्ये जे वाटलं ते मी या ठिकाणी बोलतो की समजा आता अगदी कुठलंही चॅनेल जरी लावलं तरी त्या चॅनेलवर एखादी बातमी किती वेळ चालवायची आणि बघणाऱ्यांनी ती किती वेळ बघायची आता हे मसाजोगच जे जो प्रकरण झालं ते चुकीचं आहे त्याचं समर्थन कोणी करणार नाही त्याचा निषेधच आपण सगळेजण करू पण तुम्हाला पर्यंत पोहोचण्यासाठी बातमी चालवावीच लागेल पण जवळपास तीन आठवडे महिनाभर तो विषय वेगळ्या वेगळ्या वृत्तवाहिन्यांच्यावर चालला आणि त्यामुळं मग जे लोक बातम्या बघतात त्यांच्या पुरताच हा मर्यादित प्रश्न आहे जे लोक बातम्या बघत नाही दुसरं काही एंटरटेनमेंटची साधनं किंवा एंटरटेनमेंटचे कार्यक्रम बघतात त्यांना त्याच्यामध्ये जास्त स्वारस्य असत पूर्वी एक पद्धत होती एखाद्याच्या बद्दल समजा काही मा माहिती किंवा बातमी प्राप्त झाली तर त्याचं व्हेरिफिकेशन करायला पाहिजे ते व्हेरिफिकेशन केलं नाही तर मग नको त्या माणसावर त्या ठिकाणी अन्याय होतो घटना घडलेली वेगळी असते रिपोर्टिंग झालेलं वेगळं असतं आणि त्याच्यामधून मग एक चुकीचा मेसेज जातो आता मी माझंच एक उदाहरण सांगतो इथं आमच्या तालुक्यामध्ये एका कार्यकर्त्यांनी बेकायदेशीरित्या वाळूचा उपसा केला आणि बेकायदेशीरित्या वाळूचा उपसा केल्यानंतर योगायोगाने तो कार्यकर्ता माझा होता म्हणजे माझ्या पक्षाचा होता टी व्हीवर बातमी काय चालली दिलीप वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी असा असा गुन्हा केला आता त्या वाळू उपसामध्ये दिलीप वळसे पाटलांचा काही संबंध आहे का किंवा एखादा एखादी घटना घडली एखादा गुन्हा घडला तर अमक्या अमक्याच्या मतदारसंघात असा असा गुन्हा घडला का घडला असं करून त्या बातमीचं विश्लेषण केलं जातं ते जर आपण थोडं काही त्याच्यामध्ये दुरुस्ती करू शकलो तर मला वाटतं त्याचा फायदा आपल्याला नक्की झाल्याशिवाय राहणार नाही निलेशजी निःपक्षपातीपणा हा तर गाभा आहे मूळ पत्रकारितेचा आणि निःपक्षपातीपणानं सगळ्यांनीच म्हणजे मी जी बातमी सांगितली तुमच्या दोघांच्या चॅनेलची नाही या सुदैवानं त्यांचे संपादक माझ्या ओळखीचे होते त्यांच्या कानावर घातलं मी म्हटलं हे ठीक आहे त्यांनी गुन्हा केला असेल त्याला काय शिक्षक करायची ते करा पण दिलीप वळसे पाटलांच्या नावावर त्या निमित्तानं शिंतोडे उडवायचं काही कारण नाही तर त्याच्यामध्ये एक पारदर्शकता असायला पाहिजे आणि पारदर्शकतेबरोबर जर पारशक पारदर्शकता नसेल तर आपण दोघांनी सांगितल्याप्रमाणे दिवसेंदिवस या माध्यमांची विश्वासार्हता कमीत कमी होत जाईल आणि पूर्वी कसं असायचं आदल्या दिवशी एखाद्या गावामध्ये काही घटना घडली किंवा एखाद्या शहरामध्ये काही घटना घडली ती वाचकांना दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रातच वाचायला मिळायची ज्या वेळेला ही दूरदर्शनची किंवा टी व्ही चॅनेल्स ज्या वेळेला नव्हत्या आता लगेच त्वरित ती बातमी कळत असल्यामुळं त्याचे काही फायदे आहेत त्याचे काही तोटे आहेत आणि आता आणखीन मगाशी तुम्ही उल्लेख केला यायचा आता ए आय हे सगळ्या आपल्या सगळ्यांच्यासाठी एक मोठं चॅलेंज आहे परवा बारामतीला एक कार्यक्रम आयोजित केला होता दुसरा कार्यक्रम आयोजित केला होता आता ए आय म्हणजे काय आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ता तुम्ही समजा एक एकरामध्ये ऊस लावलेला आहे आणि एक एकरामध्ये ऊस लावला आज तुम्हाला एका एकरामध्ये साधारणपणाने पन्नास टनाचं सा उत्पादन मिळतं एकरामध्ये बरोबर काही शेतकरी जातात साठ सत्तर ऐंशी पर्यंत पण सरसकट उत्पन्न जे आहे हे पन्नास एकराच्या पेक्षा जास्त नाही आता हार्वर्ड विद्यापीठ मायक्रोसॉफ्ट आणि बारामती कृषी प्रतिष्ठान यांनी तिघांनी एकत्रित अग्रीमेंट करून शेतीच्या क्षेत्रामध्ये उत्पन्न कसं वाढवता येईल याच्यासाठी ए आयचा उपयोग करायचा ठरवला आणि सकाळचे संपादक प्रमुख प्रतापराव पवारांनी याच्यामध्ये सगळ्यात मोठा पुढाकार घेतलेला आहे आणि एका बाजूला आपल्या पारंपरिक पद्धतीने लावलेला ऊस आहे आणि दुसऱ्या बाजूला ए आयच्या माध्यमातून लावलेला ऊस आहे ए आय म्हणजे काय कम्प्युटर असतो तुम्ही ड्रिप इरिगेशन इरिगेशनसारखे आपण नळ्या टाकतो तो कम्प्युटर वेदरकास्टचा अंदाज घेतो हवामानाचा आणि तो आपल्याला सांगतो की या भागामध्ये आता उन्हाळा जास्त आहे इथं आता पाण्याची गरज आहे म्हणजे एक करायचं नाही बोलतो तो या कोपऱ्यात किती आहे आणि त्या कोपऱ्यात किती आहे खत किती टाकायची औषध किती टाकायची या सगळ्या जर गोष्टी त्या कम्प्युटरनी दिलेल्या सूचनेप्रमाणे जर शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये पालन केलं तर त्यांनी तिथं प्रत्यक्षामध्ये घेऊन दाखवलेलं आहे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक की पारंपरिक पद्धतीने एक एकरात जो ऊस पन्नास टन आला तोच यायने घेतलेल्या एक एकरामध्ये एकशे पंचेचाळीस टन आला आता जर आम्ही समजा तीन हजार जर भाव देत असू ऊसाला साखर कारखाना तर पंचेचाळीस टनाच्या तीन हजारांनी किती होतील आणि एकशे पंचाळीस टनाचे तीन हजारनी किती होतील सरळ सरळ दोन लाखाचं उत्पन्न हे त्या शेतकऱ्याचं वाढेल पण आता हा या हा काही नुसता शेतीपुरताच नाही हा प्रत्येक क्षेत्रासाठी आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या वेळेला ही आधुनिक टेक्नॉलॉजी येईल आणि आता आपण गुगल विगल बाकीच्या या गोष्टींचा वापर करतो यायच्या माध्यमातून आपल्याला कुठल्याही समजा एखादा अभ्यासात फार रस घेतणारा न घेणारा मुलगा असला आणि त्यांनी त्याच्यावर ते फक्त लिहिलं की शिवाजी महाराज कोण होते की पान भर लिहून येतं शिवाजी महाराज कोण होते त्याने आणखीन कुठ नुसता इथलाच नाही जगातला कुठलाही प्रश्न तुम्ही विचारा त्या प्रश्नाचं उत्तर देण्याची शक्ती ही त्या यंत्राकडे आहे त्यालाच आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो आणि ही कृत्रिम बुद्धिमत्ता आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा सोप्या भाषेमध्ये याय या, या गोष्टी आपल्यापुढं अनेक प्रकारच्या समस्या निर्माण करणार आहेत आणि त्या समस्यांचा सामना करण्यासाठी जास्तीत जास्त लोकांना आपल्याला आपल्याला समाजाला सुशिक्षित करा करावं लागणार आहे आता माझ्यासारख्याला एक प्रश्न आता असा पडतो की आता हे मग पुण्यामध्ये असेल बीडला असेल किंवा आणखीन कुठं असेल आता हे कोयत्याने हल्ले व्हायला लागले बंदुकीने हल्ले व्हायला लागले पिस्तूलने हल्ले व्हायला लागले खेड्यापाड्यात व्हायला लागले शहरात व्हायला लागले ही प्रवृत्ती का वाढली आणि ही वाढलेली जी प्रवृत्ती आहे याचा संबंध आणखी कशाशी आहे माझ्या बुद्धीप्रमाणे आपली जेवढी लोकसंख्या आहे त्याच्यामधली पन्नास टक्के लोकसंख्या जर तरुणांची जर असेल आणि आज अनेक तरुणांच्या हाताला काम नसेल आणि अनेक तरुणांच्या हात त्या ते, त्यांच्या जीवनामध्ये नोकरी नाही म्हणून त्यांना प बायको मिळत नसेल आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये आलेलं फ्रस्ट्रेशन असेल या गोष्टीमधून सुद्धा ही एकच गोष्ट नाही पण या आणि याच्यासारख्या अनेक गोष्टी आज समाजामध्ये वातावरण बिघडवायचं काम करत आहेत आणि आम्ही राजकीय लोक त्याच्यात भर घालतो आता औरंगाबादला चाललंय कबर उखडून टाकायची चारशे वर्षापूर्वी घडलेली घटना त्याच्यावरून दंगली नागपूरला दंगल झाली मी एक तुम्हाला असंच उद, उदाहरण सांगतो की ज्या वेळेला मी गृहमंत्री होतो त्यावेळेला असंच एक व्हॉट्सअपवर आलं की एका मस्जिदीला आग लावलेली आणि त्या मस्जिदीला लावलेल्या आगीचं ते व्हॉट्सअपवर सगळीकडे गेलं आणि मग मालेगावला दंगल झाली अमरावतीला दंगल झाली आणखीन बाकीच्या काही ठिकाणी दंगली झाल्या आणि नंतर मग ज्या वेळेला आम्ही पूर्ण त्याच्या तपासामध्ये खोलामध्ये गेलो त्यावेळेला कळलं की तो जो व्हिडिओ होता तो भारतातला नव्हता तो बांगलादेशमधला होता। आता दुसऱ्या देशात घडलेल्या गड़ घटनेवरून जर आम्ही आमच्या चाकू तलवारी सुऱ्या काढून आपसापसातच लढायला लागलो तर फुले शाहू आंबेडकरांनी सांगितलेला एक सामाजिक विचार आणि सामाजिक वारसा हा सगळ्या जातीपाती सर्व धर्म एकत्र घेऊन आपण कसे पुढे जाणार आहोत याच्या संदर्भामध्ये शाळेमध्ये काही शिकवलं का जातं का नाही मला माहीत नाही कॉलेजमध्ये काही शिकवलं जातं की माहीत नाही परंतु आता ह्या नवीन आलेल्या टूल्सच्या माध्यमातून दिवसेंदिवस एक प्रकारचा आक्रमकपणा हा तरुण पिढीमध्ये किंवा ज्येष्ठ पिढीमध्ये तयार व्हायला लागला परवा एक बातमी वाचली सख्या बाप्पांनीच आपल्या दोन मुलींवर रेप केला एक बातमी वाचली भावानेच भावाचा खून केला आता हे का वाढलं एवढं का वाढलं ना ने? याला नेहण कसं करायचं याला पोलीस डिपार्टमेंट काय करेल याला होम डिपार्टमेंट काय करेल याला आणखीन कोण काय करेल तर हे असे वाढत वाढत जाणारे प्रश्न आहेत आणि निलेशजी आता इथं आपण तालुका पातळीवर बोलतो परंतु आपण पुढाकार घेऊन समजा मुंबईमध्ये काही असं एखाद्या विचारवंतांची राऊंड टेबल कॉन्फरन्स हे हीच विषय फक्त की हा आक्रमकपणा का वाढत चाललेला आहे आणि याचे परिणाम काय होतात आणि त्याच्यातून मग समाज विघटित व्हायला लागलेला आता जातीपातींमध्ये अंतर निर्माण व्हायला लागलेलं आहे आणि समाज ज्या वेळेला विघटित होतो जातीपातीमध्ये अंतर तयार होतं त्यावेळेला आपल्याला जास्तीत जास्त अशा प्रकारच्या समस्यांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं आणि ते लागू नये म्हणून आम्ही प्रयत्न करतो आणि शेवटची गोष्ट आता म्हणजे वर्तमानपत्र टी व्ही चॅनेल्स यांच्यावर काहीतरी जबाबदारी आहे ते जबाबदारी वागतात पण आता गावागावामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये हे जे स्ट्रिंगर्स लोक काम करतात यूट्यूब चॅनेलवाले याच्यामुळं काय होतंय हे आपणच प्रश्न विचारायचा आणि आपल्याला जसं पाहिजे तसं उत्तर घ्यायचं आणि तेच दुसऱ्या दिवशी दाखवायचं मग ते एखाद्याची खुशी करणारं असेल एखाद्याची बदनामी करणारं असेल आता हे जे असे स्ट्रिंजर्स जर त्या ठिकाणी जर आले आणि त्यांनी तुम्ही सांगितलं तुमच्या वृत्तलेखनाच्या बरोबर दुसरा काही धंदा सोबत आता हा थोडा थोडा हा धंदा सुरू झालेला आहे आणि त्याच्यामधून आज आपल्याला बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टी हो अनुभवायला येतात आणि त्यामुळं ते त्यांनाही माझी विनंती आहे की आपण निश्चित प्रकारे जे तालुका लेवल असणारे यूट्यूब चॅनेल्स असतील किंवा स्ट्रेंजर्स असतील या सगळ्या लोकांनी एक जबाबदारीचं भान ठेवून ज्याच्यातून एखाद्या चुकीच्या गोष्टीला आपण साथ देत नाही ना अशा प्रकारचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि तो केला तर मला वाटतं समाजामध्ये आज जो हा एक वेगळा प्रकार सुरू झालेला आहे तो आपल्याला थांबवता येईल एवढंच मी या निमित्ताने मी सांगतो मी पुन्हा एकदा उमेशजी आणि निलेशजी तुमचं दोघांचाही आभार मानतो आपण मी केलेल्या विनंतीचा मान ठेवून पत्रकार संघाच्या जागेच्या बाबतीत तुम्ही मला रोज भेटता बघू ना आता तो प्रश्न काही पत्रकार संघाची पहिली जागा लागेल मग ती बांधून द्यावी लागेल त्याला थोडा थोडा आपला प्रयत्न सुरू आहे तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला असली तर दाखवा एखादी जागा माहीत असली तर तर ते काम आपण पुढे घेऊ आपण सगळ्याच वर्गासाठी काम करतो पत्रकार आणि पत्रकारिता ही आमच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे आजपर्यंत मी तीस पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये म्हणजे तुम्ही वृत्तपत्र क्षेत्रात यायच्या आधी म्हणजे खाडेसाहेब तात्या पारकर विप नाईक आणि ही सगळी सगळी ज्येष्ठ मंडळी कुमार केतकर सुद्धा इथे येऊन एक भाषण देऊन गेलेले आहेत म्हणजे सगळे ज्येष्ठ मंडळी येऊन त्यांनी आपापले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत आता तुम्ही स्टुडिओमध्ये असल्यामुळं आम्ही काही फार भेटू शकत नाही जास्त आणि मी स्टुडिओमध्ये जास्त येत नाही त्यामुळं तुम्ही आज मा आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र